आता रागलं रागडलं, मांड्या चालू लागलं, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून लागलं, पण जिजाऊने महाराष्ट्र पाहिला होता, जिजाऊने महाराष्ट्र पाहिला होता आणि त्यामुळेच या अगाध शक्तीपासून महाराष्ट्र सोडवायचं आहे. एक स्वतंत्र आम्ही आई बाबांना काय देतोय? असं म्हटलं जातंय कांती सर, असं म्हटलं जातंय की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पण कधीतरी मी म्हणेल की आईसाठी एकदा भिकारी होऊन पहा, फक्त आईसाठी. शिवाजी महाराज दीप तेवत ठेवत आहेत, दीप प्रज्वलन केलं जाते आणि याच दीप प्रज्वलनानं जगाला अंधारातनं प्रकाशाकडे नेण्याची किमया आहे आणि म्हणून आपण वेळ काळ न पाहता दीप प्रज्वलन करत असतोय. छत्रपतींना सन्माननीय मानवंदना देतात आणि भला मोठा हा पुष्पगुच्छ.
छत्रपती शिवाजी महाराज की
खूप सुंदर छत्रपतींना माल्यार्पण केलेली आहे. याच महाराष्ट्रात छत्रपतीच्या निर्मितीमुळे आम्हाला आज आधार मिळालेला आहे. वास्तव्य आम्ही करत आहोत, वास्तव्य या महाराष्ट्राचा आनंद कोणा गोविंदन आम्ही घेत आहोत. पण पुन्हा एकदा म्हणतोय, कुठे नेऊन ठेवला रे माझा महाराष्ट्र? आहे, स्थिर आहे. आपली वस्तू आपण ज्या ठिकाणी ठेवतो स्थिर असते, पण कधीतरी ती वस्तू जर उंदीर किंवा मांजर खाण्यासारखी असेल तर त्याला कुरतडल्याशिवाय राहत नाहीये. आणि म्हणून आज याच छत्रपतीने पुन्हा एकदा या भूतलावर जन्माला यावं, पण मनसेच्या रूपानं पुन्हा एकदा आम्हाला उभारी मिळालेली आहे. शिवसेनेमुळे पुन्हा आम्ही एकदम आनंदी आहोत. त्याचप्रमाणे बाळ गोपाल कृष्ण कन्हैया याला माल्यार्पण केली जाते. तसेच बुद्धीचा आराध्य दैवत गणपती बाप्पा यांना देखील माल्यार्पण अर्पण केली जाते. सन्माननीय
गणपती बाप्पा
सन्माननीय शरदजी पाटील सर यांच्या शुभ हस्ते माल्यार्पण केली जात आहे. खूप सुंदर. बोला कृष्ण भगवान की कन्हैया लाल की यशोदा मैया की श्रीफळ या ठिकाणी अर्पित केलेलं आहे.
जय, जय,
दही आणि हंडी, काय जोडगोळी, काय भिगडीत अवर्णनीय क्षण आहे पहा.
हळूहळू वरती घे, हळू वरती घे.
उंचावर बांधलेली ही दहीहंडी, याची कारणं कदाचित आपल्याला माहिती असतील, पण निश्चितपणे हा खेळ बुद्धीचा, ताकदीचा, सरावाचा, स्मरणाचा, ऍक्टिव्हिटीचा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हा खेळ सुद्धा प्रो दहीहंडी म्हणून उदयास आलेली आहे.
जगभरामध्ये या दहीहंडीला खूप मान्यता मिळालेली आहे. आपला वाडा शहर वंचित राहूच शकत नाही.
हळूहळू घे वरती.
पाहता पाहता 19 वर्ष झाली. आमच्या बाजूला, डाव्या बाजूला मंचाच्या विद्यार्थिनी काहीतरी गप्पा करत. तुम्हाला पुन्हा आपली दप्तर, हे ओझं नाही, हे दप्तर ही विद्या आहे, ही तुमची गुणवत्ता आहे, हे तुमचं पुढचं पाऊल आहे, त्याला ओझं समजायचं नाहीये. कालांतराने आपण या ठिकाणी प्रस्थान करा. आणि आज वरुण राजाने देखील आपल्यावर मेहरबानी केलेली आहे. मोठा हायड्रा आणि हायड्रा या दहीहंडीला गगनामध्ये घेऊन जात आहे. 5-6 थराची दहीहंडी असेल. जेवढी मोठी दहीहंडी तेवढं आकर्षण, तेवढी धगधग, तेवढे हृदयाचे ठोके, तेवढे रोमांच वाढवणारे आणि सराव आपल्या लक्षात येणार आहे. खूप सुंदर आयोजन. सन्माननीय कुणाल भाऊ मोकाशी.
तर या ठिकाणी मान्यवरांना विनंती करेन की पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं आहे. MASHAL news नेटवर्कचे संपादक श्री शरदजी पाटील साहेबांना देखील पुन्हा एकदा मी मुख्य मंचावर येण्याची विनंती करेन. या ठिकाणी अतिथी देवो भव आलेल्या मान्यवरांना.
कृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी निमित्त या ठिकाणी उपस्थित मान्यवर शरद पाटील साहेब, या ठिकाणचे क्रांती ठाकरे साहेब, इतर सर्व पदाधिकारी, मनसे आणि आपल्या या दहीहंडी उत्सवाचे सर्व कार्यकर्ते, तसेच उपस्थित मित्रांनो आणि भगिनींनो, काही मुली देखील इथं आलेल्या आहेत. त्यांचा हा उत्सव बघण्याचा सुरुवात होते आत्तापासून आणि आजच्या या वाड्यामधल्या उत्सवाची आपल्या उद्घाटनाने इथं सुरुवात झालेली आहे. आपण ज्या पद्धतीने आदर्श उत्सव सुरू केलेला आहे, याच्यामध्ये सर्व लोकांनी आपल्या ह्या धार्मिक उत्सवाचं पावित्र्य राखून या ठिकाणी येणाऱ्या सर्व दहीहंडीचे जेवढे खेळाडू आहेत, आता हा एक खेळ मान्यता प्राप्त झालेला आहे आणि त्या सगळ्या खेळाडूंनी खेळ भावनेने सहभागी होऊन आपल्या स्वतःच्या सुरक्षेचं तसेच मंडळातल्या येणाऱ्या इतर कार्यकर्त्यांच्या, त्यांच्याबरोबर येणाऱ्या मुलींचं, विशेषतः लहान मुली आणि लहान मुलं यांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी. त्यांच्या सुरक्षेसाठी जे जे उपाय आपल्याला यापूर्वी सांगितलेले आहेत, त्याच्यासाठी हेल्मेट, त्याच्यानंतर त्याच्यासाठीचा बेल्ट आणि सुरक्षा कडं हे कायम ठेवणं, त्याचबरोबर त्यांचा येण्या जाण्याचा प्रवास, प्रवासामध्ये वाहतुकीची जी साधनं वापराल त्यावेळी टू व्हीलर, फोर व्हीलर याच्यामध्ये ट्रिपल सीटनं जाणं, हेल्मेट वापरणं, फोर व्हीलरने येत असाल तर सीट बेल्टचा वापर करणं, त्याचबरोबर आलेल्या वाहतुकीच्या साधनांमध्ये तुम्ही जे बरोबर लोक आले येत आहात त्यांना जो चालक आहे त्यांनी वाहतुकीचे नियम पाळणं, कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणं, ही सगळी जर काळजी घेतली तर आपला सण नक्की उत्साहात आणि आनंदात साजरा होणार आहे. याचबरोबर जे पोलिसांनी नेहमी सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत की आपण आवाजाची मर्यादा राखून आणि सर्व काळजी घेऊन उत्सव साजरा करणार आहोत. त्याचबरोबर हा सण धार्मिक पावित्र्याचा आहे, तर त्याच्यामध्ये धार्मिकता आणि आपल्या संस्कृतीचं जतन कसं करता येईल, आपला वारसा कसा चांगला राहील यासाठी प्रयत्न आपण सगळ्यांनी करावेत आणि आपल्याकडून समाजाला चांगला संदेश जावा, आपल्या धर्मसंस्कृती आणि परंपरा पुढे समाजाकडे चांगल्या रीती चालीरीतीने जावात यासाठी मी पुन्हा एकदा आवाहन करतो. आणि मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, तसेच नियम पाळण्याचं आवाहन दिलं, आश्वासन दिलं, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.